आजकाल आपल्याला एवढी सवय झाली ना, डोकं दुखलं की गोळी घे, बॉडी पेन व्हायला लागलं की गोळी घे, थोडंसं आपल्याला एन्झायटीसारखं होतं आहे, मळमळ होतं आहे, गोळी घे, थकल्यासारखं होतं आहे, गोळी घे. म्हणजे जणू आपल्या शरीराला ना सवयच झाली लगेच गोळी घ्यायची. म्हणजे आपल्याला पेशन्सच नाही आहेत. थोडंसं थांबलं पाहिजे, थोडंसं काहीतरी घरगुती उपाय केला पाहिजे. नाही, पण आपण असं करतो, कुठं करतो, आपण लगेच गोळी घेतो आणि मोकळे होतो, बरोबर ना? नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. माझ्या सुखी भव सिरीजला तुम्ही भरभरून सपोर्ट करताय, याचं याबद्दल मला खूप छान वाटतंय. नवीन नवीन टॉपिक शोधावेसे वाटत आहे, नवीन नवीन व्हिडिओ करावेसे वाटतात, त्यामुळे आणखी छान वाटतंय. आणि डेली मी माझे व्हिडिओ टाकत राहणार आहे तुमच्यासाठी खास. तर माझा चॅनल तुम्हाला माहीतच असेल, हेल्थ इन्शुरन्स, हेल्थविषयी किंवा हेल्थविषयी जे काही अवेअरनेस आहे तो गरजेचा आहे. त्याच्यामुळं हा माझ्या कामामधून छोटासा अनुभव मी तुम्हाला शेअर करत असते. चला तर मग सुरुवातीला तर तुम्ही पाहिलं गोळ्याबद्दल. आणि ना काय होतं ना, हल्ली थोडं काय झालं की आपण गोळी घेतो, थोडंसं थांबलं पाहिजे ना. तुम्हाला माहिती का गोळ्यांचा किती मोठा साईड इफेक्ट आपल्या बॉडीवर होतोय, प्रचंड बॉडीवर साईड इफेक्ट होतोय. आणि त्याच्यामुळं काय होतं ना, आपल्याला भलतंच आजार होतात. म्हणजे मग काही काही पेशंट असे म्हणजे त्यांना थोडंसं हातपाय दुखतात म्हणून ते दाखवायला आले, त्यांना डॉक्टरांनी गोळी दिली, त्याच्यानंतर त्यांना इचिंग चालू झाली. किंवा काही काही गोळ्या काहींना सूट होत नाही, किंवा कुणीतरी कोणत्या तरी उपचारासाठी गेले, गोळ्या दिल्यात आणि त्यांनी दुसरंच काहीतरी उद्भवलंय. त्याच्यामुळे गोळीला दूर ठेवा, अजिबात गोळ्या घेऊ नका आणि गुगल डॉक्टर अजिबात करू नका. इतकं म्हणजे वेडेपणा झाला आहे ना हल्ली, थोडं जरी काय झालं तरी आपण लगेच गोळी घेतो, थोडं काय झालं की गोळी घेतो, सवयच झालेली, अजिबात ती सवय लावू नका. थोडंफार आपल्या शरीरालाही त्याची सवय झाली पाहिजे, पेशन्स ठेवायची, थोडंसं सहन करायची. इम्युनिटी आपण बूस्ट करत नाही गोळ्या खाऊन, आपण उलट वीक होत चाललो आहे. छोट्या छोट्या गोष्टींसाठी गोळ्या घ्यायच्या, छोट्या छोट्या गो कारणांमुळे लगेच फोन करायचा, मग ही गोळी घेऊ का, ती गोळी घेऊ का. आणि घरामध्ये फार्मसिस्ट, डॉक्टर हे तर सगळे असतातच, त्यामुळे आपल्याला काही दम निघत नाही. आपण काय करतो, पटकन गोळी घेतो आणि त्याच्यामुळे आपल्याला एक सवय होऊन जाते की काही झालं की गोळी घ्यायची. तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत मला हेच सांगायचं आहे, लगेच लगेच गोळी घ्यायला जाऊ नका, थोडंसं थांबा. तुम्हाला प्रचंड त्रास होतोय, तुम्हाला म्हणजे पेन, इतकं पेन होते ना तुम्हाला सहनच होत नाही, हां त्यावेळेस तुम्ही नक्की डॉक्टरांकडे जा, इतकं पण नाही, पण मायनर लेवलला दहा टक्के वीस टक्के थोडंफार होत असेल तर थोडासा टाईम घ्या आणि थोडंसं थांबा. माझा एक छोटासा अनुभव शेअर करते मी तुम्हाला. काय होतं, मला ना थंडी बघा सारखी रेग्युलर थंडी, थंडीमुळे ना मला चेस्ट पेन होत होतं, हे मला माहीत नव्हतं. थंडीमुळे चेस्ट पेन होतं हे मला माहीत नव्हतं, पण मला चार पाच दिवसापासून सतत चेस्ट पेन होत होतं आणि मी समजते की नाही काय होतंय बरं, काय होतंय बरं, मी आपलं इग्नोर कर खाणं किंवा बाहेर जाणं, थोडंसं उशिरा झोपणं उठणं, हे थोडं आठवड्याभरामध्ये थोडे चेंजेस झाले होते माझ्या डेली रुटीनमध्ये. त्यामुळे मला असं वाटलं हो जा होत असेल किंवा काही मला त्रास नाही होते, हा नॉर्मल आहे. पण अचानक दहा पंधरा मिनटं खूप दुखायचं, परत थांबायचं, दोन तीन तास मी रुटीनला यायचे, परत दुखायचं. हे सलग सलग चार पाच दिवस मी सहन केलं. परंतु एक दिवस मी बाहेर गेले होते आणि तिकडे गेल्यानंतर माझं अचानक दुखायला लागलं आणि मला खूप भीती वाटली. आता म्हणलं आता काही खरं नाही, मला काहीतरी होतंय, मला काहीतरी झालंय किंवा मी मरते का, वेगवेगळे विचार माझ्या डोक्यामध्ये यायला लागले. आणि मग मी माझ्या फॅमिली डॉक्टरांना फोन केला. त्यांनी मला विचारलं, तुला मळमळ होते का, उलटीसारखं होतंय का, तुला खूप दुखतंय का, किंवा चालायला बोलायला त्रास होतोय का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी त्यांना प्रॉपर दिली. मग त्यांनी सांगितलं तुझं रुटीन काय डेलीचं मला सांगा ती. मग त्यांनी मला एक गोळी लिहून दिली आणि मला थोडं बरं वाटलं. परंतु दोन दिवस पुन्हा तोच त्रास जाणवला आणि त्याच्यामुळे मी डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी मला सांगितलं की हे बघ, सध्या संध्याकाळ सकाळी प्रचंड थंडी आहे आणि उठल्या उठल्या तू खूप फास्टली वॉक करते, अगदी तीस मिनटं किंवा वीस मिनटं खूप स्पीडली पळते किंवा वॉक करते. त्याच्यामुळं काय होतं, सुरुवातीला ज्यावेळेस शरीर जागं होतं त्यावेळेस ना सा स्नायू थोडेसे थंडीमुळे थोडेसे म्हणजे काय म्हणतात त्याला, एवढे ॲक्टिव्ह नसतात, त्याच्यामुळे तो त्रास होतोय. त्यामुळे थोडंसं ऊन पडल्यावरती किंवा उठल्यानंतर एक दोन तीन तासांनी थंडी ज्यावेळेस कमी असेल त्यावेळेस तू वॉक कर किंवा घरामध्ये वॉक कर. आणि मला हे क्लिअर झालं की थंडीमुळं सुद्धा चेस्ट पेन होतो. ठीक आहे. आणि मी थोडीशी घाबरले, पण नंतर नंतर मग ते कमी झालं, व्यवस्थित मी रुटीनला आले, थंडी कमी झाली, त्याच्यामुळे ठीक आहे. म्हणजे मला सांगायचं एवढंच की कोणत्याही गोष्टीमुळे काहीही होऊ शकतं, त्याच्यामुळे तुम्ही फॅमिली डॉक्टरांचा सल्ला अधूनमधून घेत जा, त्यांना सांगत जा. कारण तुम्हाला तर माहिती कधी पण चेस्ट पेन होऊ शकतं. वीस एजच्या ह्याच्यामध्ये काही क्रायटेरिया नाही किंवा एज लिमिट नाही. तुम्ही वीस वयाच्या आत म्हणून तुमची छाती दुखणार नाही, तुम्ही सत्तर वयाच्या आत म्हणून तुम्हाला काही कार्डिओलॉजीचा काही प्रश्न नाही, असं काही नाही आहे. कोणत्याही वयामध्ये तुम्हाला त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या मी तर म्हणेन. आणि तुमचे जे काही फॅमिली डॉक्टर आहे त्यांच्यासोबत नेहमी कन्सल्ट करा. आणि मग त्यामुळं काय होतं ना, तुम्हाला एक थोडंसं रिलीफ मिळतो की हां मला हा त्रास होतोय किंवा मला तो त्रास होतोय आणि मी सा मी डॉक्टरांना सांगितले, त्याच्यामुळे खूप छान वाटतं, बरं वाटतं. आपलं जे काही शरीराचे अपडेट आहेत आपण फॅमिली डॉक्टरांना देतो, त्याच्यामुळे आपल्याला चांगलं वाटतं. एक सांगायचं एवढंच की छोट्या छोट्या गोष्टींसाठी गोळी घेणं अजिबात योग्य नाही आहे आणि तुम्ही गोळी शक्यतो घेऊ नका. घरामध्ये भरपूर अशी पाकिटं पडलेली असतात, कॉम्बिफ्लॉम झालं किंवा डिस डिप डिस्प्रिन झालं किंवा <laughs> काहीही, सगळ्या टाईपच्या गोळ्या आपल्या घरामध्ये असतात. आणि आपल्याला काय होतं, आपल्याला सहन होत नाही म्हणून आपण लगेच गोळी घेतो. पण असं करू नका मैत्रिणींनो, गोळी घेणं शक्यतो टाळा.
तुम्हाला थोडंफार बरं वाटेल, थोडंसं घरगुती उपाय करा. गरम पाणी प्या, सर्दी झाली जास्त समजा थोडंसं गरम पाणी पिणं किंवा थोडंसं उन्हामध्ये किंवा बाम लावणं. घरगुती जेवढे तुम्हाला उपाय करता येईल तेवढे घरगुती उपाय करा. त्याच्यामुळे काय होतं ना, बॉडीला थोडंसं रिलीफ मिळतं आणि आजार आहे तो छोटासा आजार पटकन पळून जातो. त्याच्यासाठी गोळी घेणं हा ऑप्शन नाही आहे. ठीक आहे, आजचा विषय हाच होता, पटकन गोळी घेऊ नका. चलो भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. आणि माझ्या सुखमय सिरीजला भरपूर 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 असा प्रतिसाद दिल्याबद्दल खूप छान वाटते मला. Thank you so much, bye.